अक्का, ए अक्का, वयना का स्वयंपाक? अक्का, काय रे? अय, आवा अक्का, पाय ना किती वाजी राहना, ताटे पार भूक लाग गई ना. पोटात पार कावळा कोका लागत ना सकाळी ना पारे. किती वेळ लागे आजू? थांब ना जरासा दम दिराव, काय नाही का? हा, एवढाच भुक्या वय का तू? काम ना दा म्हणे लगेच भूक लाग गई तुले. तुम्ही बापले सांग गागर बिगर पुंजा लाव जरासं. वय ना, एक काम पटकन करना मग. किती वेळ शे आजू? काही नाही, पोळ्या बिळ्या सर्व होई जायला शे, फक्त भज्या कुरड्या करण्याचे तीस. रस बी होई ग्या. हा, रस बी बाकी शे आजू, रस बी करना पडे ना. रस तो मुद्दा ना शे, त्याला येळ लागे आजू. तोपर्यंत तुम्ही गागर बिगर पुंजी ठेवा. चालेल मग. कितला येळ लागस कांजो बा आता. एक तर दुनियाभर भूक लागी जायला शे.
सोन्या, वयना स्वयंपाक?
अजून कसात काही नाही, आताशी तर पोळ्या वैन्यात. नंतर अजून आपले रसे भात बनाई, कुरड्या भज्या तळातीत. हो, मग नंतर शेवट शेवट आंबाना रस बनाई, मग येळ लागेच ना.
अरे लवकर लवकर बनाडा लाव, आटे पार भूक लागी जायला शे ना म्हणा.
काय शे? लवकर बनाडा लाव म्हणजे? आटे काय रोबोट बिबोट शे का? चार चार हात शेत का? दोन हात शेतस. एक काम पूर्ण करल्याशिवाय दुसरा काम हात नाही लावणं पडत. तुला सारखा का? एखादा बी येत नाही तटे, एखादा म्हणत नाही की बा पापड तळू लागू, भज्या काढू लागू. हा, आयतं खावायला पाहिजे फक्त.
उकाव तू पटापट उकाव जरासं, आटे कामावर जाणार शे, भूक लागी जायला शे आटे पार.
आजू गणी 1-1.5 तास लागे आजू, तोपर्यंत गागर बिबर काय होते पुंजी पांजी ठेवा ना मग. आवा का आवर ना पटकशी. आवा ना, गागर बिगर पुंजी ठेवा.
सोन्याव, मी तुला जेवढं सांगायचं ना तेवढं करतो आता. आपला वावरात जाय, दोन ढेकळं लय. हो, ढेकळं लयात लगेच त्या ढेकळं ठेव. ढेकळं ठेवाय गेल्यावर घागर मस्तपैकी चोळी मोळी चांगली धू. हो, घागर नवरली ती छोटी घागर असती, बी चांगली चोळी मोळी ठेव. हो, त्यानंतर शे ना आंबाना पांटा आण, एक दोरी आण, झोका आण. हो, आणि झोका बांध दे तेवढा, बरं का?
अन तुम्ही कुठे चाललात?
अरे स्वयंपाक बनू बनू मी तता फिरी बिरी येस ना जरासा गावातून, काय शे काय नी. हो, मंडळी वाट पाहतोय, काय चालणं म्हणजे काय नी, जरासा आखाजीनं फिरणं पडस. तुमले काय समजाव नाही ते. वय, तेवढं तुला जेवढं सांगा ना तेवढं काम कर ठेव.
चालेल.
10 minutes later.
माय, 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 काय पिवळा दमक रस निघना. काय पोरी? वय ना नाही का आजू तू ना? आता सर्व बी जायला शे, फक्त रस कराना बाकी होता, तो बी होई ग्या. रस कसा वरदा? मिक्सरवर? हा, आपल्याकडे रई शे. हा? जरासं रईवर दळवा. तो कसा नरम नरम लागस एकदम रस खावाले रईवर असे गोटत. हा? तो कसा मिक्सर आणि मिक्सर पाय काढा तू. खावाले काही नाही, खावाले गण चांगला लागे, पण आटी येळ कमी शे. त्या दोघी बापले कपार बुक्या बी जायला तर त्याचे पटकन पाहिजे. पोळ्या करा यात का तुन्या? पोळ्या बिळ्या सर्व जायला शे, फक्त रस कराना बाकी होता. बाकी कुरड्या पापड्या सर्व रेडी जायला शे. पण मग आता रस जरा फ्रीज मा ठी देस, मग थोड्या बसाई जेवणले. हा, हा. आपला पांडूने आगारी बिगारी टाकी का? पांडू जायला शे गावात फिराले. काय दे?
गावात जायला शेत म्हणतं त्या. बर थांब, मी बोलायलाच थांब त्याले. खावायला ते गण चांगलं चांगलं लाग, चटोरी गण जीभ शे थोडी. हा, रविवारी दळानन, येणावारी गोठानन, तेनावारी हाय करान. बसल्या बसल्या काय लागत नाही, एक भजी तळू लागत नाही. सकाळी ना पारे 4 वाजता उठीसन, टाक्या पोळ्या मेक्यात. हा, आणि आठे काहीच नाही, एक कुड्या पापड काय तळाले ते नको. फक्त हुशारा मारा मारा हुशारा आहे असे करा ना ते तसे करा ना, येत जात काही नाही. बरोबर शे का नाही मंडळी? या म्हातारा माणसाचा आशिषी काय सांगा तुम्ही आता. मंडळी हो, आखाजीना तुमले व तुम्हाला परिवारासले हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी हो, आपला व्हिडिओ तुम्ही आवडला व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. पुढला व्हिडिओ बी अशाच धमाकेदार राहील. आमले माहीत छे तुमले आजना व्हिडिओ एवढा जसा पाहिजे तसा आपण बनाडा नाही, कारण की आमनाकडे इंटरनेटना मस्त मोठा प्रॉब्लेम चालू भाऊ, त्यामुळे आपण काय बनाडू शकलो नाहीत. बरं, या पुढला व्हिडिओ 100% आपण एकदम कॉमेडी आणि एकदम मोठा व्हिडिओ बनाडू, जेणेकरून तुम्ही आवडे आणि तुम्ही मजेदार हसाल. मंडळी, पुढला व्हिडिओ तुम्ही आखा परिवार सोबत पाहू शकता, एवढा भारी व्हिडिओ आपण बनाडणार असतात. भेटत मंडळी पुढला व्हिडिओ मा.